शहाद्यात सुप्रसिद्ध असलेल्या जैन स्वीट वरती मुद्दतबाह्य खाद्यपदार्थाची विक्री, हॉटेल व्यावसायिकांच्या नागरिकांच्या आरोग्याची खेळ. अन्न सुरक्षा विभागाला येणार कधी जाग? शहादा पोलीस स्टेशन येथे सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील यांची तक्रार दाखल. शहादा शहरातील पुरुषोत्तम मार्केट परिसरात असलेल्या जैन स्वीट या दुकानात एक्सपायरी डेट संपलेले बेकरी व मिठाई पदार्थ विक्रीस ठेवण्यात आल्याची धक्कादायक बाब उघडकीस आली आहे. शहरातील सामाजिक कार्यकर्ते शशिकांत पाटील यांनी संबंधित दुकानात कपकेक, नानखटाई तसेच इतर बेकरी व मिठाई पदार्थ तपासले असता काही पदार्थाची एक्सपायरी डेट संपलेली असूनही ते खुलेपणाने विक्रीस ठेवण्यात आल्याचे निदर्शनास आले. ही बाब अत्यंत गंभीर व चिंताजनक असून थेट नागरिकांच्या आरोग्याशी सुरू असलेल्या खेळावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. संबंधित घडलेल्या सर्व प्रकारच्या शशिकांत पाटील यांनी आस्थापनाचे मालक यांच्याशी जाब विचारला असता दुकानदाराने पाटील यांना "माझे कोणी काही करू शकत नाही" असे उत्तर दिल्याने दुकानदाराच्या विरोधात पाटील यांनी शहादा पोलीस ठाणे येथे तक्रार दाखल केली असून अन्न औषध प्रशासन व स्थानिक प्रशासन आता या मुजोर दुकानदारावर काय कारवाई करते याकडे आता शहरवासियांचे लक्ष लागले आहे. Bedhadak Mi Marathi News, Shahada.